मध्य रेल्वे मार्गावर आज रात्री 11:30 पासून ब्लॉक घेणार. कामासाठी ब्लॉक घेतल्याची माहिती. मध्य रेल्वेवरील शेवटची लोकल 10 वाजून 50 मिनिटांनी सुटणार. मध्य रेल्वेवर 25, 26 आणि 27 जानेवारीला CSMT ते मस्जिद बंदर रेल्वे स्थानकादरम्यान ब्लॉक. कोकण रेल्वेच्या वेळापत्रकावर परिणाम. वंदे भारतसह जनशताब्दी, तेजस एक्सप्रेस विलंबाने धावणार. वसई भाईंदरच्या रो सेवेच्या फेऱ्यांमध्ये वाढ. वाढती प्रवाशांची संख्या लक्षात घेता निर्णय. 6 फेऱ्यांमध्ये वाढ. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर 27 ते 29 जानेवारी दरम्यान दुपारी 12 ते 3 या वेळेमध्ये ब्लॉक घेतला जाणार आहे. महामार्गावरील गर्डर लावण्याच्या कामाला गती असल्यामुळे पुणे वाहिनीवरील वाहतूक वळवण ते बरबोली टोलनाका येथून देहू रोड मार्गे वळवली जाणार आहे. पुण्यामधल्या वर्तुळाकार रस्ता प्रकल्पाची निविदा प्रक्रिया पूर्ण. प्रत्यक्ष कामाला पुढच्या महिन्यामध्ये सुरुवात होणार. रस्त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड इथली वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार. पुण्याच्या खडकवासला किरकिटवाडी भागामधील नागरिकांना दूषित पाण्यामुळे त्रास. गावातील नागरिकांना टँकरद्वारे पालिकेकडून पाणी पुरवठा, मात्र पाणी कुठून भरतात याची माहितीच नाही. पाणी पुरवठा विभागाकडे याबाबत उत्तर नसल्याचं समोर. महावितरणकडून पहिल्यांदाच वीज दर कपातीचा प्रस्ताव. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज तयार करण्यावर महावितरणकडून भर दिला जाणार. केईएम रुग्णालयानं शतक महोत्सवी वर्षानिमित्त 100 लघुपटांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय. लघुपटातून रुग्णालयामध्ये घेणाऱ्या रुग्णांना आजारांबाबतची माहिती दिली जाणार. ठाण्यामधल्या विकासकांना काम थांबवण्याचे आदेश. हवा प्रदूषण रोखण्याच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी पालिकेची कारवाई. प्रदूषण नियंत्रण नियमावलीची पूर्तता केल्यानंतर काम सुरू करण्याची परवानगी. मालाड गोरेगावच्या काही भागात आज पाणी पुरवठा बंद. मालाडमध्ये जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद राहणार. महापालिकेकडून मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.